आजच्या एपिसोडची सुरुवात नक्कीला रात्रीच्या सीनपासून होते. घरातले सगळे हॉलमध्ये बसलेत आणि आई देवासाठी वाती तयार करतेय. ती सगळ्यांना सांगते की एवढ्या वातीवरून झाल्यास ही आपण आरती करून घेऊ, तोपर्यंत चंद्रोदय होईलच, मग उपास सोडू, चालेल ना? कावेरी म्हणते, हो अहो, तसं तर आम्ही सातच्या आतच जेवायला बसतो. आई तिला मध्येच तोडत म्हणते, आमच्याकडे आम्ही सातच्या आतच जेवतो, पण काय करणार, आज चंद्रोदय साडेआठ वाजता आहे ना, त्याशिवाय उपास सोडूच शकत नाही आपण. कावेरी लगेच स्वतःला सावरत म्हणते, आणि तुम्ही काळजी करू नका, सगळं रेडी असेल. पण कावेरी जशी हे बोलते तशीच यमिनी आणि तिची आई एकमेकांकडे बघून हसतात. यमिनी हळूच तिच्या आईला कुजबुजते की अम्मू, कावेरीला स्वयंपाक करताच आला नाहीये, त्यामुळे हे सगळे खरंच उपाशी राहणार आहेत. तिची फजिती बघायला खूप मजा येणार आहे. आणि तिच्या चेहऱ्यावर एक कुत्सित हास्य येतं. सीन किचनमध्ये कट होतो. राजा असा लाल टी शर्टमध्ये फ्रीज साफ करतो आणि कावेरी बाळाला म्हणजे चिकूला घेऊन तिथे उभी आहे. प्रिया निळ्या साडी तिथे येते आणि राजला काम करताना बघून नाक मुरडते. राज कावेरीला विचारतो, काय झालं? कावेरी बोलते, संकष्टी आहे ना म्हणून नैवेद्य बनवायचंय. प्रिया लगेच तिची खिल्ली उडवत बोलते, वहिनी तू उपास पण करतेस? अगं आधीच एवढी बारीक आहेस, गायबच होशील की. कावेरी शांतपणे उत्तर देते, बारीक होण्यासाठी नाही करत मी, श्रद्धेचा भाग आहे. प्रिया बोलते, श्रद्धा? पण हे तू यश भाऊजींना का सांगतेस? ते कुठे स्वयंपाक करणार आहेत? कावेरी म्हणते, माहितीये मला, मी फक्त सांगून ठेवतेय. प्रिया तिची धारदार नजर कावेरीवर रोखून बोलते, पण स्वयंपाक तर तुला पण नाही जमत ना? हे ऐकून कावेरी आणि राज दोघेही शॉक होतात. राज रागाने बोलतो, प्रिया जरा जिभेवर ताबा ठेव. प्रिया बोलते, ता का ठेवू? काय खोटं बोलले मी? त्या दिवशी पोहे बनवले होते, एवढे खराब झाले होते की फेकून द्यावे लागले, आणि आज म्हणे नैवेद्य बनवते. कावेरी आता ठामपणे एका वेगळ्याच रूपात उत्तर देते. ती म्हणते, प्रिया ते वेगळं होतं, हा देवाचा नैवेद्य आहे, यात मी काहीही चुकीचं होऊ देणार नाही. प्रिया बोलते, बघू, असा टोमणा मारून ते तिथून निघून जाते. राज कावेरीला धीर देतो आणि चिकूला तिच्या हातून घेतो. सीन पुन्हा देवघरासमोर येतो. घरातल्या सगळ्या बायका, कावेरी, यमिनी आणि तिची आई जमलेले आहेत. आई कावेरीला बोलते, कावेरी चंद्रोदय व्हायला फक्त पाच मिनिट आहेत, दिवा लावते, नैवेद्य दाखवते आणि मग आरती करते, चल आण लवकर नैवेद्य. कावेरी किचनमध्ये जाते, पण परत येताना तिच्या हातात अख्खं ताट नसून फक्त एक छोटीशी वाटी असते. हे बघून यमिनी आणि तिच्या आईच्या चेहऱ्यावर आनंद पसरतो. त्यांचा दाव यशस्वी होणार असं त्यांना वाटतं. यमिनी तिच्या आईला बोलते, अगं ही काय एवढ्याशा वाटीत काय घेऊन आलीये? तू विसरलीस का नैवेद्य आणायला? मी घेऊन येऊ? यमिनी तिला थांबवते, म्हणते, अम्मू अगं तिने काही बनवलंच नसेल तर मग काय घेऊन येणार ती? तेवढ्यात राज तिथे येतो आणि विचारतो, नैवेद्य कुठे आहे? कावेरी घाबरतच आईला म्हणते, मा स्वयंपाक बनायला आणखीन थोडा वेळ लागेल, तुम्ही तुम्ही नैवेद्य म्हणून खीरच दाखवता का? हे ऐकून आई भडकते. आई रागात बोलते, हे सगळं काय आहे? तुला माहितीये ना नैवेद्य म्हणून अख्खं ताट भरलेलं असतं आपल्याकडे आणि मगच आपण नैवेद्य दाखवतो. काय चाललंय हे सगळं? आणि देवासमोर नैवेद्य म्हणून आज फक्त खीर ठेवू मी, ती सुद्धा एवढीशी?
आई थोड्या वेळ विचार करते आणि एक निर्णय सुनावते. ती म्हणते, ठीक आहे, आत्ता ठेवते मी खीर, पण आरती संपायच्या आत मला अख्खं ताट, भरलेलं ताट नैवेद्य म्हणून हवंय. आणि जर का क- जमलं नाही तर लक्षात आहे ना, तुमचा व्यवसाय कायमचा बंद आणि हरला तसं मान्य करायचं. हा एक मोठा बदला असतो. कावेरी पूर्णपणे अडकते. राज तिच्या जवळ येतो आणि काळजीनी बोलतो, कावेरी, आरतीची तयारी सुरू झालीय, वेळ कमी आहे तुमच्याकडे, जे काही करायचंय ते लवकर करा. सगळेजण आरती सुरू करतात. सुख करता दुःख हरताचा गजर सुरू होतो. दुसरीकडे किचनमध्ये कावेरी पूर्णपणे घाबरलेली असते. राज किचनमध्ये येतो. कावेरी त्याला बोलते की सगळं दूध नासलंय. राज तिला आठवण करून देतो. तो बोलतो, कावेरी, तुम्ही मला सांगितलं होतं की एकदा का तुमच्या गावात पाऊस सुरू झाला की आठवडाभर तुम्ही घराच्या बाहेर जाऊ शकत नाहीत. अशावेळी भाज्यांचं, जेवणांचं काय करायचं तुम्ही, ते आठवा. कावेरीला भूतकाळ आठवतो. ती बोलते, हो, मी अ, काळ्या वाटाण्याची उसळ बनवायचे, वालाचं बेरडं आणि बटाट्याची सुकी भाजी. राज बोलतो, बटाट्याची सुकी भाजी तर आज पण करू शकतो आपण. कावेरी बोलते, हो, ती बनवूच शकतो, पण पण दुधाचं काय? खिरीसाठी रात्रभर दूध फ्रीजमध्ये ठेवलं होतं, तेही खराब झालंय. राज तिला आठवण करून देतो, सकाळी आलेलं थोडं दूध आहे जे मी फ्रीजमध्ये ठेवलं नव्हतं, ते वापरून आपण तांदळाची खीर बनवू शकतो. कावेरीच्या चेहऱ्यावर एक आत्मविश्वास येतो. ती बोलते, हां चालेल, मी तयारीला लागते. राज हसून चिकूला घेतो आणि बोलतो, बघा, तुम्ही सोल्युशन काढलत ना, किती सिंपल होतं, उगाच टेन्शन घेत होतात तुम्ही. मला माहितीये हे सगळं व्यवस्थित पार पाडाल तुम्ही. आरती सुरू आहे तेवढ्यात कावेरीचा फोन वाजतो. ती फोन उचलते आणि बोलते, हॅलो, हो हो का, मी तुम्हाला थोड्या वेळाने कॉल करू का, जरा गडबडीत आहे. हो हो, नक्की करीन. तिथेच प्रिया उभी असते. कावेरी तिला बोलते, प्रिया, ही सगळी कामं होईपर्यंत फोन सायलेंटवरच ठेवते. प्रिया विचारते, कावेरी वहिनी, पण बिझनेसची कॉल आले तर? कावेरी एक महत्त्वाचं वाक्य बोलते. ती म्हणते, आपण कॉल बॅक करू ना त्यांना, पण विद्याताई, आधी घर आणि मग बिझनेस, हे मात्र खरंय. कावेरीचा हा बदल बघून प्रियासुद्धा प्रभावित होते. ती म्हणते, मी पण माझा फोन सायलेंटवर टाकते आणि दोघेही कामाला लागतात. इकडे जयदेव जयदेव आरती सुरू असते. यमिनी आणि तिची आई फक्त कावेरीची वाट बघत असतात. यमिनी आईला बोलते, आरती तर संपत आलीये, पण कावेरीचा नैवेद्य काही तयार होत नाही असं दिसतंय. आरती संपते, आई रागाने मागे वळते, पण त्याच क्षणी कावेरी बोलते, मा, नैवेद्य. सगळे बघतात तर कावेरी एका मोठ्या ताटात गरमागरम जेवणाचा पूर्ण नैवेद्य घेऊन उभी असते. हे बघून यमिनी आणि तिच्या आईचा चेहरा पूर्णपणे उतरतो. राजच्या चेहऱ्यावर अभिमान दिसतो. आईसुद्धा कावेरीकडे बघतच राहते.
नंतर सगळे जेवायला बसतात. कावेरी सगळ्यांना वाढत असते. राज हळूच कावेरीजवळ येतो आणि बोलतो, don't worry Kaveri, छान झालंय जेवण, सुगंध खूप छान येतोय. आई सगळ्यांना सांगते, चला सगळं वाढून झालं ना कावेरी, आता सुरुवात करा सगळ्यांनी.
सगळे पहिला घास खातात. काका आणि काकू एकमेकांकडे बघतात. काकू विद्या काकांना विचारते, काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का? आवडलं नाहीये का जेवण? काका हसून बोलतात, अहो, अन्नपूर्णा आहे तुमच्या घरात, अन्नपूर्णा. आई शॉक होऊन विचारते, काय? काका बोलतात, तुम्ही अगदी करेक्ट बोललात, अन्नपूर्णाच आहे आमची वहिनी. विद्याताई पण खुश होऊन बोलते, मी पण मदतीला होते तसा. पण यमिनीची आई हा डाव सोडायला तयार नसते. ती विद्याताईला विचारते, काकू, तुम्ही खरं बोलताय ना? नाही म्हणजे वाईट झालेला स्वयंपाक त्याबद्दल कसं बोलायचं म्हणून संकोच करताय का? विद्याताई बोलते, छे छे, असं काहीच नाहीये. उलट रोजच्या जेवणापेक्षा चविष्ट आणि वेगळं काहीतरी झालंय. आई यमिनीला विचारते, यामी, तूही टेस्ट केलंस ना? आवडलं ना? यमिनीचा चेहरा पडलेला असतो, ती काहीच बोलत नाही. आई पुन्हा विचारते, यमुनाताई, तुम्ही जेवायला बसाल ना तेव्हा बाकीचे सगळे पदार्थ खाऊन सांगा मला कसे वाटतायत ते. कावेरी आता विद्याताईला जेवायला बसायला सांगते. पण इथे यमिनी आणि तिची आई एक नवीन डाव खेळतात. यमिनीची आई मनातल्या मनात म्हणते, आता बघच, एवढं जेवण बनवल्यानंतर ही कावेरी कशी उपाशी राहते. ती जोरात बोलते, मोठ्या जाऊबाई, खीर वाढू का मला? नाही, संपायच्या टेस्ट करा म्हणजे झालं. यमिनी लगेच बोलते, हो वाढ ना, मला खूप आवडते खीर, मलाही, मला सुद्धा वाढ. कावेरी हो म्हणून आणायला जाते. यमिनीची आई परत बोलते, कावेरी, भाजीसुद्धा घेऊन ये ग, भाजीसुद्धा हवी आहे मला. यमिनी ओरडते, कावेरी, खीरसुद्धा घेऊन ये, संपली. आई परत बोलते, कावेरी, अगं बटाट्याची भाजीसुद्धा घेऊन ये. दोघी मिळून कावेरीला मुद्दामून किचनमध्ये फेऱ्या मारायला लावतात, जेणेकरून तिला जेवायलाच बसता येऊ नये. सगळ्यांचं जेवण होतं. यमिनी आणि तिची आई ताटं उचलायला लागतात, पण आई त्यांना थांबवते. आई ठाम आवाजात बोलते, कुठे निघालात? नैवेद्याचं पान आहे ना ते, लिंबाची फोडसुद्धा टाकायची नसते. बसा, संपवायचं. यमिनी आणि तिची आई शॉक होतात. आई परत बोलते, बसा बसा, पूर्ण जेवा आणि मगच उठायचं, कळलं? बसा. हा बदला बघून कावेरीच्या चेहऱ्यावर हसू येतं. यमिनी आणि तिची आई जबरदस्तीने ते जेवण खात बसतात. यमिनी तिच्या आईला हळूच बोलते, तुझ्यामुळं झालंय हे सगळं, आयडिया कोणाची होती? आई बोलते, मी काय केलंय, खा आता. त्या दोघींचा डाव त्यांच्यावरच उलटलेला असतो. रात्री किचनमध्ये कावेरी सगळं आवरत असते. ती नैवेद्याच्या वाटीतली थोडी खीर घेते आणि स्वतःच टेस्ट करते. ती हसून म्हणते, खरंच छान झालीये. तेवढ्यात प्रिया धावत तिथे येते. ती घाबरलेली असते. प्रिया बोलते, कावेरी वहिनी, कावेरी वहिनी, लवकर चला, यशभाऊजी बोलवतायत, काहीतरी मेजर प्रॉब्लेम झालाय. कावेरी घाबरते, काय झालंय पण? प्रिया बोलते, मी नंतर सांगते, तुम्ही आधी चला. कावेरी धावत त्यांच्या रूममध्ये जाते. राज तिथे गंभीर उभा असतो. कावेरी विचारते, यश, काय प्रॉब्लेम झालाय कावेरी?
राज तिच्याकडे बघतो आणि बोलतो, प्रॉब्लेम तर झालाच आहे कावेरी. तुम्ही या सगळ्या पाहुण्यांसाठी, घरातल्या सगळ्यांसाठी एवढं छान जेवण बनवलात, पण स्वतः मात्र उपाशीच राहिलात. हा प्रॉब्लेम आहे. कावेरीला हसू येतं. ती बोलते, हो, सगळ्यांना जेवण आवडलं हे बघून माझं पोट भरलंय. राज बोलतो, पण तुम्ही काही खाल्लं नाही तर मला झोप कशी लागेल? या इथे बसा. तो तिला बेडवर बसवतो आणि एक प्लेट पुढे करतो. त्यात फळं असतात. राज बोलतो, फ्रूट्स का? अहो. पण राज तिला थांबवतो. सगळ्यांचं पोट भरणाऱ्या माझ्या बायकोला मी उपाशी कसं ठेवेन? थांबा, मीच भरवतो. तो स्वतःच्या हाताने कावेरीला फळं भरवतो. कावेरी हसून म्हणते, कडू आहे ना? राज स्वतः एक खातो आणि बोलतो, तुम्ही खाऊन बघा म्हणजे कळेल तुम्हाला. संत्र नको, आपण ॲपल खाऊया. कावेरी बोलते, ॲपल मी खाणार, तुम्ही संत्र खायचं. राज विचारतो, आणि पेरू कोण खाणार? कावेरी हसून बोलते, चिक्कू. दोघेही हसायला लागतात. दुसऱ्या दिवशी सकाळचा सीन. यमिनी दोन मोठ्या काळ्या कचऱ्याच्या पिशव्यां घेऊन हॉलमध्ये येते आणि मुद्दामून पाय अडकून पडते. दोन्ही पिशव्यांमधला सगळा ओला कचरा, सडलेल्या भाज्या हॉलमध्ये पसरतात. भयानक वास सुटतो. आई आणि यमिनीची आई नाकं दाबून घेतात. यमिनीची आई ओरडते, शी, काय आहे हे, किती घाण वास येतोय. यमिनी नाटक करते, मा अगं सॉरी, निसटली पिशवी. आई बोलते, इथे कशाला आणायची होती, तिकडूनच न्यायची ना परस्पर. यमिनीची आई बोलते, कावेरीने दीड हजाराची भाजी आणली होती ना, सगळी खराब झालीये, तिने फ्रीजमध्ये टाकल्या नाहीत काय? विद्याताई बोलते, शी, बघ ना किती अन्न वाया गेलंय. आई संतापाने बोलते, आपल्या घरात ना पहिल्यांदाच अशी अन्नाची नासाडी झालीये आणि तीही संकष्टीच्या दिवशी. तेवढ्यात कावेरी आणि राज बाहेर येतात. हा सगळा प्रकार बघून ते शॉक होतात. आई थेट कावेरीकडे बोट दाखवून बोलते, ह्या सगळ्या कावेरीची. राज तिला वाचायला पुढे येतो. आई, पण आई त्याला थांबवते आणि रागाने ओरडते, यश, तू आज अजिबात तिची बाजू घेऊ नकोस. आज तर हे उघड उघड दिसतंय आपल्या सगळ्यांना की ही चूक कावेरीचीच आहे. कावेरी या नवीन आरोपाने स्तब्ध उभी राहते. पुढच्या भागाच्या प्रोमामध्ये दाखवतात की यमिनीची आई यमिनीला बोलते, डोंट वरी, उद्याचा दिवस आपला असेल. आणि आई कावेरीला विचारते, अगं काय चाललंय, हे दोघंही पैसे मागतायत आणि तू अशी उभी आहेस, तुझ्याकडचे सगळे पैसे संपले की काय? यावर कावेरी घाबरून बोलते, माझ्याकडून पाकीट हरवलंय. हा एक नवीन रहस्यमय धक्का सगळ्यांना बसतो. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.